चला ही वैरण वर टाका, सगळा राडा झालाय माझ्या वैरणीचा बी काय.
कसलं ऊन लागते.
गुरं बी खात नाही बुवा ह्याला लवकर खाली टाकल्यावर हे सगळं खालीच टाकते, ध्यानात आहे ना बा कोण.
ऐ काय करतात?
काय रे कोंबड्या, बोल ना, काय म्हणते?
आओ मला ना कॉफी लय पिऊ वाटायला, कॅफेत जायचंय.
काय म्हणली?
कॅफेत जायचंय.
आता कुठला टाइम आहे तुझा कॉफी प्यायचा येऊ? बरं चल बसू तिथं सावलीला, ऊन लागत आहे मरणाचं. घेतो तुझं म्हणणं ऐकून काय आहे ते एकदा.
कुठं येतं बाई?
हा मग कुठं?
असल्या जागेवर बसत बाई.
मग कुठं बसायचंय?
काय बाई,
काय म्हणशील रे आता बोल.
कॉफी प्यायला लय मन करतंय, जायचंय कॉफी प्यायला, कॅफे मध्ये जायचंय.
अरे कुठला टाइम आहे दिवस डोक्यावाल्या, कुठं कॉफी तुझी
पर प्यायची ना.
प्यायची? मग कालच गेलतो की सारखं दररोज दररोज काय कॉफीला. काल काढला होता ना टाइम, गेलतोच ना. इथं मरणाचे कामं पडलेत माझ्या मागं, आज नाही सोड मला कॉफी प्यायला, ती बघ तुझं काय असेल ती.
का बरं असं करतात तुम्ही?
का बरं असं करतात म्हणजे?
हा
अरे काम धंदे असतात का नाही रानातले वानातले?
एक तर तुम्ही मला खोटं बोलून आणलंय तर आणलंय बरं का, इथं मी उगं शांत बसले. तुम्ही म्हणला होता दोघं थोड्या दिवसासाठी जायचंय गावाकडं, आता किती दिवस झाले येऊन, डबल चायना गेलात. पुण्याला मला सगळं भेटत आहे, इथं काहीच भेटत नाही, असलं इथं आणून ठेवलंय.
आणि हिताला कोण बघायचं एवढं मोठं वावर आणि तीन डाळिंबाच्या बाग आणि तीन.
मला सांगितलं होतं का आधी तुम्ही
सांगितलं होतं का म्हणजे?
प्रेम करताना सांगितलं होतं का वावरामध्येच राहणार आहेत आपण जाऊन? म्हणला होता त्या टायमाला की आपण तिथंच राहणार आहे बरं का. त्या टायमाला सगळं सगळं जिथली तिथं भेटत होतं, आता तुम्हाला थोडी कदर राहिली नाही.
अरे मम्मी पप्पा आता हे झालेत, मम्मी पप्पाला काम होत नाही रानातलं, त्यामुळे इकडे यावं लागलंय, नाही तिकडे जॉब करणार होतो मी, तुलाही माहित होतं.
मला मला काय ऐकायचं नाही. इथं जर राहायचं असलं तर मला दिसाड कॉफी प्यायला न्यावं लागेल, तुम्हाला माझी शॉपिंग करावं लागेल. जसे तुम्ही लग्नाच्या आधी हट्ट पुरवलेत तसे बी तुम्हाला पुरवावं लागते.
ही काय बालाय बुवा, अरे इथं गाव आहे, खेडे गाव आहे, तू बघत जा इकडं काय आहे का इथं, सांग बरं.
मला काय माहित नाही, आधी तुम्ही मला शहरातली बायको करायचीच नव्हती डायरेक्ट. तिकडं चांगलं असतंय पुण्याला, तिकडं आपल्या इकडं संध्याकाळी फिरायला ते जायला. इथं काय 24 तास राहणंच बघायचंय म्हणा मला.
तुझी तर ऐक, तुझी तिथं पैसे देऊन बघते नाही तर तुला सगळं फुकाट बघायला भेटत आहे.
पण मला इथं राहायचंच नाही बरं खरं म्हणलं तर.
कुठं जायची मग?
आपलं जिकडं होतं पहिलं तिकडंच चालायचं. तुम्ही तुम्ही कशाला असं गोड बोलून मला इकडं आणले का?
अरे मम्मी पप्पाला आता काम होत नाही, मजूर बी बाहेरचे तुला माहिती कसे कामं करते ती, तू बी बघते आता माझ्यासोबत रानात असताना, त्यामुळे इथं बघाय कोण नाही. मग आता हे बघ बरं, एवढी मोठी बाग फुलली आपली डाळिंबाची, इकडे खाली लिंबण्याची बाग आहे, मग एवढं ध्यान कोण द्यायचं बरं त्या, सांग बरं मला. त्यामुळे इथं यावं लागलंय, नाही तर आपल्याला कंपनीतून जॉब नव्हता सोडायचा मला पण.
पण मी काय म्हणते, तुम्ही मला असं सांगितलं नव्हतं. तुम्ही म्हणला होता आपल्याला 4-5 दिवसासाठीच गावाकडे जायचंय, आणलंय तर तुम्ही मला इकडंच ठेवलंय.
अरे ठीक आहे ना, त्यावेळेस नव्हतं माहिती मला की डायरेक्ट इथं कंटिन्यूच राहावं लागणार आहे म्हणून.
हा? पण तुम्हाला मी एवढं सांगितलं होतं की मी खेडेगावात राहणार नाही, मला इकडची सवय. मी इथं कसं धम घोटल्यावानी राहते माझी मला माहिती आहे. तुम्ही मला थोडं समजून घेत नाहीत.
काय समजून घेत नाही तर? समजून नसतं घेतलं तर नसतं घ्यायचं ना तर तुला मी ह्याला नेलंच नसतं. तुला 8 दिवसातून दोनदा दाखवायला पण नेतोय मी तुला फिरायला. बरं फिरायला आपल्या जवळ नाही तिकडे 4-5 किलोमीटर, आपल्याला जावं लागतं 20 किलोमीटरला. एवढा लांब जायला परवडतंय का सांग बरं दररोज आपल्याला?
मग त्याच्याने मी म्हणते चला ना आपण पुण्यालाच जाऊ.
तिथं काय करायचं जाऊन?
जसं आपण पहिले राहत होतो तसंच राहायचं.
तिथं जाऊन 15,000 जॉब करायचा का परत? 15-20 हजार नोकरी करणार आहे का?
हा करायची. मला नाही असलं आवडत नाही अजिबात.
भागतंय का ते तेवढं सांग बरं मला आपलं. भागतंय का सांग बरं मला?
का नाही भागत? आपण नव्हतो तोय दोघं हे करीत हँडल.
अरे पण तिथं तेवढ्या ह्याच्यात हे करण्यापेक्षा इथं बघ ना किती तुला अख्खं एवढं पटांगण पडलंय ना सगळं.
मॅनेज करावं लागतंय. मला इथं नाही आवडत राहायला, माझं इथं दम घुटतंय. मला इथं आवडतच नाही. मला सगळं खायची प्यायची सवय आणि ते इथं मला भेटत नाही. आणि तुम्ही ना तिथं मला सगळं पुरीत होता, तिथं मला असं लक्षच देत नाही.
असं थोडी तेव्हा लक्ष देत नाही तुला. मग उगाच 8 दिवसातून 2 दिवस फिरायला घेऊन जातोय का सगळं माझं काम धंदे सोडून इथं आले रानातले?
ते बी नेतात पण लगेच आणतात हो तुम्ही. पौर्णिमाला शॉपिंग सध्या करू देत नाहीत.
अरे पण आता तिथं काम असते रानातले, इथं आपल्या स्वतःच्या घरचं आहे, तिथं कंपनीचं होतं. 8 तास जॉब झाला की त्या कंपनी भट पडू घेणं नसतं. इथं आपल्या स्वतःच आहे सगळं, आपण स्वतः मालक आहे तिथं.
मला काय माहिती नाही.
मालकी नाहीस तू आता, माहिती का तुला?
मला
तुला एक गोष्ट माहिती का? तू आता 12 एकर डाळिंब आणि 3 एकर लिंबूची मालकी नाहीस तू इथं. तिथं काय होतीस? एक जॉब करतोय नवरा, तू काय सांगणार होती समोरच्याला की नवरा जॉब करतो?
मला हे आयुष्य नाही रे जगू वाटत. मला ना पहिलं
ऐकून घे कोमल, थोडं विचार करीत जातो गोष्टीचा कुठल्या तरी.
नाही, मी काय विचार करणार नाही. हो, तुझ्या मम्मी बा समोर पप्पा समोर जर तुला विशाल म्हणून जरी बोलवलं ना मी माझ्याकडे टक लावून बघत आहेत म्हणे, मी तुला काय आव्हान बिवच म्हणत होते का? मला असलं काय आवडत नाही.
अरे बाबा पण घे समजून आता, गावाकडली ही आहे लाईफ आहे.
काय नाही, मला समजून नाही घ्यायचं. मला हे आयुष्य जगू वाटा नाही रेल. मला ना दिसार कॉफी, पिझ्झा, बर्गर हे सगळं आवडतंय आणि इथं ना ते सगळं भेटत नाही. आणि तुम्हाला मुद्दाम इथं आणून ठेवलंय. तुम्हाला आधी स्वप्न दाखवले होत्या की तुझ्या बराबर आपल्याला इथंच राहायचंय. तुम्हाला फसवल्यावानी केलंय.
ए मी फसवलं नाही तुला, गुढीत सांगतोय, फसवलं नाही. फक्त तुला शहराकडल्या लाईफमधून गावाकडल्या लाईफमध्ये आणले, बाकी काही केलं नाही.
मला ते गावाकडची लाईफ नाही पाहिजे.
गावाकडलं जीवन सांगतोय मी तुला, दाखवतोय.
मला लाईफ तुझी ती गावाकडची. आणि मला तिथंच जाऊन राहायचंय, शहरामध्ये जाऊन राहायचंय आणि पुण्यालाच राहायचंय.
मग काय करायचंय? मला जाता येणार नाही आता परत.
हा,
मला येता येणार नाही परत पुण्याला आता.
मग तू का माझ्यासोबत लग्न केलं?
का केलं म्हणजे?
हा,
तुला आधी सांगितलं नव्हतं का माझी शेती ती बघितली नव्हती का?
मी शेती बघितली होती, पर तुम्हाला सांगितलं होतं, प्रॉमिस मला केलतस तू की मी लाईफ टाईम तुझ्या बरोबर हिथंच राहणार आहे. विसरलाय तू.
तिथंच नव्हतं म्हटलं. विचार करी जा जरा, ऐकून नीट घेत जा. मी तुला काय म्हटलं होतं?
विचार करायचा प्रश्न नाही हा विशाल, सांगायले तुला.
आयुष्यभर तुझ्यासोबत राहीन हे बोललो होतो. पुढं अडी अडचण येत असतात ना, असं थोडी येतावा.
मी एवढं बी म्हणलं होतं, मी तरी म्हणलं होतं गावाकडचं मला आयुष्य अजिबात आवडत नाही, मला राहायचं नाही. तू एवढं म्हणला होता की नाही राहणार, तू म्हणशील तसं वागेल मी.
हे बघ, मी माझ्या आईबापाला एकुलता एक आहे, त्यांना मागं पुढं बघाय कोण नाही. आता ते थकलेले आहे, त्याच्यामुळे मला इथून सोडून येता येणार नाही. तुला इथंच ऍडजस्ट करून राहावं लागणार आहे आता. आणि मी तुला एवढं बी हे केलं नाही, येड्यावानी करत नाहीये. तुला 8 दिवसातून 2 दिवस फिरायला नेतोय माझ्या रानातले सगळे कामं धंदे सोडून सगळ्या गोष्टी करून.
तुला एवढं मोठं इथं वातावरण आहे गावाकडलं, तू तिथं पैसे देऊन बागेत फिरायला जाते, इथं पैसे द्यायची गरज आहे का? एवढं मोठं 12 एकर डाळिंब आहे, तिकडे खाली लिंबून आहे, एवढ्या मोठ्या गोष्टी इथं विहीर आहे, पाणी आहे, सगळं आहे.
मला नाही पहिल्यापासून असल्या गोष्टींची सवय
मग तिथं पैसे देऊन बरं चल माहित होती मला.
आणि मला इकडचं काय आवडत बी नाही. आणि तुम्हाला खोटं बोललायस एवढं मला लय हे होतं की तुम्हाला खोटं बोललायस.
मी तुला काय खोटं बोललोय सांग बरं, काय खोटं बोललोय तुला मी?
हा तेच खोटं बोललायस की तुम्हाला म्हणला होतास की मी सारखं तुझ्या बरोबर तू म्हणशील तसंच वागेल.
मग आता कुठं राहतोय?
तू मला इथं आणून खोटं बोलून ठेवलंस आतापर्यंत, तरी बी मी मॅनेज करते.
अरे तुला कालच घेऊन गेलतो फिरायला मी. दररोज दररोज काय सांग बरं मला तू तरी.
मला रोजच जावं लागन, मला सवय लागलेली आणि मी ते राहणार नाही.
तुला ती सवय मोडावं लागेल इथं राहायचं असलं तर, त्याशिवाय जमणार नाही.
हे बघ, तुम्हाला असं दादागिरी दाखल जाऊ नको. तुझी इथं राहायचं असलं तर तुम्हाला जबरदस्ती आणलेलं इथं आणि ठेवलेलं आहे, सांगायले मी तुला.
आणि मग जबरदस्ती म्हणजे तू लग्न काय नव्हतं काय माझ्या?
लग्न मग मला फसून लग्न केलंस तू.
मी फसून केलंय होय?
हा तू माझ्या हट्टच पुरू शकत नव्हतास तर लग्नच करायचं नव्हतंस.
फसून काय काय तू लहान लेकरू आहे काय? अरे पण तुझ्या हट्ट पुरा काय कमी पडलंय मी तुला सांग ना.
मी तुला सांगत होते पुण्याला जायचंय आपल्याला, आणि पुण्याला माझा प्रत्येक ना प्रत्येक हट्ट पुरवला. जसं लग्न झाले का तसं तुम्हाला असल्या कोंदवड्यामध्ये आणून ठेवलंय. तुझ्याकडे थोडं बोलायला गेलं की तुझ्या घरचे असे डायरेक्टच बघत आहेत. कशी रीत भात कशी कशी काय करायचं बरं मी सांग बरं तू.
आपण त्यामुळेच नाही तुला 8 दिवसातून 2 दिवस वेळ काढून तुला फिरायला नेतोय ना मी. कालच गेलतो फिरायला, फिरून आलो होतो.
8 दिवसातून 2 दिवस वेळ काढून नेतोय, तिथं रोज संध्याकाळी घेऊन जायचं, चला आपण इकडे जाऊ कोमल, चला आपण तिकडे जाऊ.
हा मग
एवढे मोठे मोठे मला स्वप्न दाखवले तिकडून यायच्या आधी, आणि इथं आल्याच्या नंतर सगळे हे.
अरे तिकडलं वातावरण वेगळं होतं, इकडलं वातावरण वेगळं, इकडं काम असते तर कामधंदे बघावं लागतात रानातले. आता तुला तर माहिती मम्मी पप्पा थकलेले आहेत, त्यांना काम होत नाही तर.
मग तेच ना, तू मला फसवलंय, तू मला फसवून लग्न केलंय, मला माहिती आहे ना.
हे मी काय तुला फसवलं नाही, परत फसवलं फसवलं म्हणू नको सारखं.
हम्म. हम्म. तू माझ्यासाठी तू काहीच करू शकत नाहीस, काहीच.
मी आतापर्यंत केलं ते काय होतं मग? काहीच करू शकत नाही म्हणजे.
तू मला फक्त दिखाव केलाय, काय नाही केलं तू.
अरे मी काय दिखावा केलाय तुला सांग ना. आता पण तुझा प्रत्येक हट्ट पुरवलाय मी, एक पण एका गोष्टीला पण नाही नाही म्हणलो.
काय दिखाव केलाय? हे काय दिसतंय
एकदा नाही म्हणलो की लगेच तुला एवढं हे व्हायला लागलं का?
सगळा दिखाव आता इथपर्यंत आणूस.
अरे पण दिखावाचा काय प्रश्न आला? मी मला सांगतो आजपर्यंत कुठला हट्ट पुरवला मी सांग तुला. फक्त आपण गावाकडे येऊन राहिलो तेवढंच झालंय ना.
मला गावाकडे राहायचंच नव्हतं आणि तू मला इथं आणून ठेवलंय, हेच झालंय. आणि मला नाही आवडत इकडे राहायला, मी म्हणते मला नाही आवडत, तू समजून घेत नाही मला.
हे काय समजून नाही घेतलं तुला. तुझी प्रत्येक गोष्ट प्रत्येक हट्ट पुरवला तुझ्या, एका पण शब्दाला असतो नाही बोललो नाही. फक्त आता इथं इथं राहायचा प्रश्न आहे ना.
मी चुकले.
तू काय चुकलीस?
हा मी तुझ्या विश्वास लय लवकर ठेवला, सांगायला लागले तुला.
अरे पण तुला कमी काय पडलंय सांग ना मला. हा तुम्हाला सांगायचं मला ही गोष्ट कमी पडली, काय कमी पडते तुला इथं?
मला सगळंच कमी पडतंय इथं, काय सगळं कमी पडतंय आणि मला ना इथं असं राहूच वाटत नाही.
मग आता काय करायचंय?
पुण्याला जायचंय.
ती मला होणार नाही, येणार जमणार नाही मला पुण्याला. तुला जायचं जा, एकटी राहते तर.
हा का?
हा.
म्हणून लग्न केलं ना मला एकटीला पाठवण्यासाठी?
आपण काहीतरी थोडंफार तर समजून घ्यावं लागतं ना.
थोडंफार म्हणजे किती समजून घ्यायचं? किती दिवस झाले येऊन राहिले मी इथं, किती समजून घेऊ आणि तुला?
किती समजून घेऊ म्हणजे? अरे मी तुला सांगतोय काय, तू ऐकून घे माझं फक्त.
मला काय ऐकायची कॅपॅसिटीच नाही माझ्यात.
मी तुझी ऐकून घे, तुझ्या प्रत्येक गोष्टी तुला प्रत्येक हट्ट मी हिथं पण पुरवतो, तुझ्या प्रत्येक गोष्ट समजून घेतो, एक गोष्ट समजून घे ना माझी तू फक्त.
मला नाही, मला तीच गोष्टच मंजूर नाही जी तू मला सांगतोय.
हे बघ कोमल, हे जे काय चालू आहे ते तुझ्यासाठी चालू आहे ना, बाकी कोणासाठी करतोय? आता मम्मी पप्पा तर काही पिकलं पाणी ते कधी पण जाऊ शकतात, राहिले कोण आपण दोघंच आहेत ना. मग थोडे दिवस सहन कर की. आता एवढं मोठं सगळं ही परपंच मांडलाय ते कोणासाठी मांडलाय? हा, मम्मी पप्पा किती दिवस थांबणार आहे सांग बरं इथं माझ्यापाशी? आता शेवटचा त्यांच्या पण जर त्यांचा जो त्यांना आधार द्यायचा काय ना, आतापर्यंत त्यांनी मला एवढं शिकवलं, मोठं केलं, परत आपल्या लग्नाला बी ते काय बोलले नाही.
मला तू हे सांगून आणलं नव्हतं रे.
मी एवढं हे केलं तरी आपण दोघांनी लग्न केलं त्यांना न सांगता, तरी ते काय बोलले का सांग? आपल्या दोघांना ऍक्सेप्ट केलं का नाही घरी आल्याच नंतर? मग तू का असं म्हणतेस? काय रे, थोडे दिवस त्यांचा आता त्यांना आपण आधार देणं गरजेचं आहे रे, त्याच्यामुळे मी इकडं आलोय. मला समजून घेतो थोडं, सिरियसली सांगतोय मी तुला.
विशाल, समजूनच घेते मी आतापर्यंत तुला.
मग एवढं थोडे दिवस थांब ना.
थोडे दिवस थोडे दिवस म्हणून किती दिवस थांबवलंय तुम्हाला?
नाही, पण तिकडं पण तेच आहे ना. तिकडं फक्त मला सांग, तिकडं फक्त एक गोष्ट होत होती की तुला जी गोष्ट पाहिजे ती लगेच अवेलेबल होत होती. इथं फक्त त्या गोष्टीला वेळ लागतोय. मी तुला कुठली गोष्ट तुम्हाला सांगितली तुला नाही म्हणलंय सांग बरं? फक्त काय होतंय, जी लगेच भेटत होती त्याला वेळ लागतोय, एक दिवस जातोय, 2 दिवस जातोय, एवढाच फरक आहे ना फक्त. मग तेवढं ऍडजस्ट नाही करते तुला? ते मला काही सांगू नका बाकी, तुला ऍडजस्ट करावाच लागणार आहे आता माझ्यासाठी फक्त थोडे दिवस. थोडे दिवस म्हणजे आता एक तर आता मम्मी पप्पाचं फार वय झालंय, त्या मम्मी पप्पाला काय करायचं जमणार नाही.
मी म्हणत नाही की आपण दोघं जाऊ, त्यांना घेऊन चल तिकडं म्हणते मी.
आणि मग इथं एवढं मोठं फुलल्याला काय करायचं आपलं हे पसारा हिताला काय करायचं? इथं तिच्या वाऱ्यावर सोडून सगळं त्याला 10-15 लाख रुपये खर्च केला सगळा. एवढं मोठं शेत खांडे 7-8 लाखाचं, झाडं लावली तर डाळिंबाची बाग केली, तिकडे खाली लिंबण्याच्या बागा केल्या तर. सांग बरं.
काय बोलावं काय कळतच नाही मला तुला.
बरं मला सांग, तुला कमी काय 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 फक्त तुला तिथं पुण्यात जाऊन एसीत राहायचं एवढाच प्रश्न आहे ना, बाकी काय आहे? तुला मी फक्त एखादी गोष्ट सांगितली तर थोडा वेळ लागतो यायला, तेवढं ऍडजस्ट कर की आता. बरं इथं तू मालकी नाही, स्वतः मालकीन, तुला काम करायची गरज नाही. इथं तू रुबाबात सांगू शकते तुझ्या कुणाला पण की मी आत्ता 15 एकराची मालकी नाही, 12 एकर डाळिंब आणि 3 एकर लिंबुनी, 15 एकरची मालकी नाही तू आत्ता ही ध्यानात आण तू. तिथं 15,000 जॉब करायला महिन्याभर हे करावं लागतं, दुसऱ्याच्या हाताखाली काम करावं लागतं आणि ऐकून घ्यावं लागतंय.
इथं आहे का बरं सांग बरं, तुला आल्यापासून एक शब्द तरी कोणाचं बोललंय का, कोणी बोललंय का तुला?
अरे नाही नाही, मला कोण नाही घरचं बोलत तुझ्या ना तू बोलतोयस, पण मला असं वाटतं ना की मलाही असं जगायची सवय नाही रे, मला सारखं वेगळं वेगळं हे करायची सवय.
आणि मग
आणि तू ना मला असल्या ह्याच्यात पहिल्यांदा आणून ठेवलंयस, माझं मन नाही लागत इथं अजिबात.
बरं जाऊ दे, उद्या जाऊ अजून फिरायला. आजच्या दिवस चला, तुम्हाला लय काम आहे, चल. नाही का टेन्शन घेऊ, चल जाऊ तर उठ.
तू असंच लाडी गोडी लावतोय हा विशाल, मला मी गोडीमध्ये सांगते, मला नाही राहावं वाटत इथं.
हा नेतो तुला उद्या, चल. नेतो ना उद्या मग, आता आजच्या दिवस करत नाही ऍडजस्ट का आज बी नाही.
कॉफी प्यायला जायचं संध्याकाळी.
हा जाऊ उद्या, जाऊ उद्या, आज नाही, आज काम आहे इथं.
हा, नक्की ना?
हा जाऊत ना उद्या.